समाजातील दुःखितांचे अश्रू पुसून त्यांना न्याय देण्याचा आमदार संदीप जोशी यांचा पिंड आहे जनसंपर्क कार्यालयातून समाजातील अशाच दुःखितांना शेवटच्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याचे कार्य होतील असा विश्वास राज्याचे महसूल मंत्री तथा भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावन बावनकुळे यांनी व्यक्त केला सोमवारी आरपीटीएस रोड लक्ष्मीनगर येथे आमदार संदीप जोशी यांच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते कार्यक्रमाला माजी आमदार अनिल चोले आमदार परिने फुके प्रवीण दटके भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष दयाशंकर तिवारी आदी उपस्थित होते पुढे बोलताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले अडचणीत असलेल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम आमदार संदीप जोशी करणार आहे जनतेच्या समस्या त्यांचे प्रश्न समजून त्यांना विधिमंडळातून न्याय देण्याचं कार्य आमदार जोशी करतील असाही विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केला आमदार म्हणून संदीप जोशी यांनी दोन महिन्यातच मंत्रालय व विधिमंडळातील कामकाज समजून घेण्यात यश मिळवल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले प्रास्ताविकातून आमदार संदीप जोशी कार्यालय सुरू करण्यामागची भूमिका स्पष्ट केली कार्यक्रमात श्री सिद्धिविनायक सेवा ट्रस्टद्वारे संचालित सोबत पालकत्व प्रकल्पातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचे संचालन भाजप धनतोली मंडळाचे अध्यक्ष विनोद शिंदे यांनी केले व आभार विनय महाराष्ट्रामध्ये जे आपण प्रश्न मांडतो आमदार म्हणून त्याला जनतेला आवश्यक असलेल्या सुविधा बाबी या आपण विधिमंडळामध्ये सरकार समोर मांडतो आणि सरकार त्याला त्या बाबीला न्याय देतो या कार्यालयाचा सर्वात मोठा उपयोग काय की या कार्यालयामध्ये जे काही निवेदन येतील ज्या बाबी जिल्हाधिकारी लेवलच्या असतील ज्या बाबी विभागीय आयुक्त त्या लेवलच्या असतील त्या बाबी पालकमंत्री लेवलच्या असतील ले, का ले संदीपचं कार्यालय पालकमंत्री कार्यालय एकच असतात संदीपच्या कार्यालयांत जे जे काही निवेदन येतील ते निवेदन पालकमंत्री कार्यालयात टेकवून होतील एखाद्या वेळी बैठका होतील पण महत्वाचं काय आहे या महाराष्ट्राच्या या विदर्भातल्या या नागपूर शहरातल्या ज्या धोरणात्मक महत्वाचे निर्णय धोरणात्मक ज्याला सरकारी धोरण म्हणून निर्णय घ्यायचे असतात त्या निर्णयाकरता जे आवश्यक जनसंवादाच्या माध्यमातून जे निवेदन प्राप्त होतात आणि विधिमंडळाचे सदस्य संदीप असो परय असो हे सर्व सदस्य विधानमंडळामध्ये या निवेदनावर चर्चा करतात त्या निवेदनावर न्याय मिळतो त्या निवेदनावर शासन निर्णय होतात त्या निवेदनावर जे या निघतात त्या निवेदनावर कायदे मंजूर होतात आणि या देशामध्ये आतापर्यंत विधिमंडळ म्हणजे लोकसभेचं असो की महाराष्ट्राचं असो या विधिमंडळात कायदे तयार होतात आणि म्हणून विधिमंडळाकरता अत्यंत महत्वाचं कामकाज जे संधी दोषी करणार आहे ते कामकाज या कार्यालयातनं प्राप्त होणार तुमच्या समस्या या विधिमंडळात मांडल्या जाणार आहे तर मला या गोष्टीचा अभिमान आहे की मी साधारण अठरा वर्ष विरोधी पक्षात आमदार राहिलेलो आहे आता मंत्री म्हणून काम करतोय मधात पाच वर्ष देवेंद्रजीसोबत त्याही सरकारमध्ये पाच वर्ष मंत्री होतो आताही मंत्री म्हणून काम करतोय पण विधिमंडळामध्ये खऱ्या अर्थाने मलाही तीन चार तीन चार वर्ष विधीमंडळामध्ये मलाही तीन चार वर्ष लागले की विधिमंडळ समजायला तिथलं कामकाज समजायला ते कामकाज समजून मंत्रालयाच्या सात घटनेच्या बिल्डिंगमधलं ते कामं मंजूर करायला तीन साडेतीन वर्षाचा कार्यकाळ माझ्या आमदारकीचा हा नुसता समजात गेला पण मला अभिमान गो या गोष्टीचा आहे की दिवंगत दिवाकर जोशी साहेबांच्या या परिवारात त्यांचा एक पुत्रत्न म्हणजे संदीप बद्दल एवढंच सांगेल मी स्वडगे दिवाकरराव जोशींचे जे, दिवा जे आशीर्वाद संदीपला मिळाले त्यांचे वडील म्हणून आशीर्वाद मिळाले आज संदीपनी आमदार झाल्या झाल्या मला साडेतीन ला, <laughs> ते लागले मंत्रालय समजायला आणि विधिमंडळ समजायला विधिमंडळाचे कायदे समजायला मला लागले साडेतीन वर्ष मंत्रालय समजा दोन महिन्यामध्ये मान्य संदीप जोशींनी मंत्रालय समजून घेतलं विधीमंडळ समजून घेतलं कसा नेता असावा विधिमंडळाचं कामकाज करताना कसा आमदार असावा तर संदीप जोशींनी खऱ्या अर्थाने दोन महिन्यामध्ये संपूर्ण विधिमंडळामध्ये आपली पकड निर्माण केली खऱ्या अर्थाने यातनं आपल्या नेतृत्वाची मोठी महाराष्ट्राला भूमिका आहे मला अभिमान आहे गोष्टीचा आहे की संदीप जोशीजींना ते जे कार्य दिलं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं कार्य तर अभिनत करतात आहे पण मला अभिमान आहे की या नागपूरमध्ये पन्नास हजार पन्नास हजार खेडाडूंना म्हणजे खासदार क्रीडा महोत्सवामध्ये जसं अनिलजी खासदार सांस्कृतिक क्रीडा मंडळ आपण करतात तसं या ठिकाणी या शहरामध्ये जो खासदार क्रीडा स्पोर्ट होतो त्यामध्ये पन्नास हजाराच्या वर मुलं मुली या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थ्यांचे पालक खेळाडू ज्या पद्धतीने इन्व्हॉल्वमेंट करतात महाराष्ट्राच्या संपूर्ण लोकसभेचा विचार केला आणि देशाचा विचार केला तर या देशातलं या महाराष्ट्रातलं सर्वात चांगलं जर खासदार स्पोर्ट कुठे होत असेल तर संदीपच्या नेतृत्वामध्ये नागपूरमध्ये होतं ज्या पद्धतीने संदीपवर विश्वास टाकला आणि ज्या पद्धतीनं प्रत्येक वर्षी संदीपजी आपण त्या ठिकाणी स्पोर्टला प्राधान्य देत आहे आणि या ठिकाणी आपल्या अनेक मुलांना घडवण्याचं काम या ठिकाणी संदीप जोशीच्या माध्यमातून होत आहे मला विश्वास आहे की नागपूरला माननीय मुख्यमंत्री शनिवार नऊवारी रविवारी किंवा एकाच दिवशी आठवड्यात येतात मी त्या ठिकाणी दोन दिवस आठवड्यात राहतो नितीनही राहतात पण या भागामध्ये सर्वसामान्य जनतेला सर्वसामान्य जनतेला महानगरपालिकेकडनं एनआयटीकडनं सरकारकडनं आमच्या कलेक्टरेटकडनं न्याय मिळवून देण्याकरता एक महत्वाचं कार्यालय या ठिकाणी संदीप जोशीजींनी सुरू केलं आणि मला विश्वास या घोटीत आहे या कार्यालयातलं आलेलं प्रत्येक निवेदन या कार्यालयामधलं आलेलं प्रत्येक निवेदन हे परत जाऊ शकणार नाही कारण मध्ये इतकी चिकाटी आहे की प्रत्येक निवेदनावर ते निवेदन अंतिम होत त्या निवेदनाला अंतिम होत पर्यंत संदीप करणार आहे त्यांची टीम फॉरोअप करणार आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने जनसेवेचा वसा घेतलेलं जलसंवाद कार्यालय हे संदीप जोशीचे आपण या ठिकाणी उद्घाटन केलं आणि माझ्या हस्ते उद्घाटन केल्यामुळे माझी जबाबदारी अधिक आहे आता संदीप जोशीच्या कार्यालयातलं जे काही पत्र आले त्या पत्रावर जे जे काही निर्णय सरकार म्हणून करायचे असतील ते निर्णय करण्याची अधिक जबाबदारी ही माझ्यावर आहे निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री आज मला अभिमान आहे की आपण आज देवेंद्र फडणवीस सारखे एक अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आपल्या पुढच्या पाच वर्ष आणि पुढच्या मी तर म्हटलं की आपल्याला याकसित महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्राचा संकल्प केवळ या महाराष्ट्रामध्ये एकच नेता पूर्ण करू शकतो त्या व्यक्तीचं नाव आहे देवेंद्र फडणवीसजी आणि देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने विकसित महाराष्ट्राचा संकल्प झाला आणि माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये विकसित देशाचा संकल्प झाला आम्ही सर्व लोक मान्य यांच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र पुढे येण्याकरता या ठिकाणी आपण त्याला सहकार्य त्यांना सहकार्य करतो आहे संदेशिचं सहकार्य सुद्धा देवेंद्र यांच्या मागे उभा आहे कारण देवेंद्र यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जे असतील अनिलजी असतील यांनी संपूर्ण या ठिकाणी त्यांना मजबूत करण्याकरता आपली ताकद दिलेली आहे आणि म्हणून मान्य देवेंद्रजी सुद्धा जेव्हा जेव्हा संदीपजी आमदार म्हणून आणि आमदार नसताना त्यांनी जे जे प्रश्न मान्य मुख्यमंत्र्यांकडे मान्य नितीनजीकडे माझ्याकडे आणण्याचा प्रयत्न केला आमदार नसताना सुद्धा त्यांनी प्रचंड ताकद काम केलं आता आमदार असताना सुद्धा त्यांनी प्रचंड ताकद या दिशाने झोपण्याचा प्रयत्न केला आहे खरंतर हे जलसंवाद कार्यालय हे पुढच्या काळामध्ये अधिक मजबूत होईल ज्या कार्यातलं जे दुःखाचे असून घेऊन आलेला व्यक्ती आनंद असून घेऊन जातील तेव्हा खऱ्या अर्थाने या कार्याची उंची अधिक उंच झालेली दिसेल आणि मला विश्वास आहे या ठिकाणी संदीपचा पेन हा नेहमी समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करेल कारण संदीपचं पिंड हे समाजाच्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला मदत करण्याचं आहे ज्याचं पिंड मदत करण्याचं आहे त्यांची सही ही समाजाकरता अत्यंत महत्वाची असते आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सरकारकडनं आपलं सरकार देवेंद्र फडणवीसांचं सरकार आपलं सरकार ज्या ठिकाणी आलाय या सरकारकडनं मोदींच्या सरकारकडनं देवेंद्र सरकारकडनं डबल इंजिन सरकारकडनं ट्रिबल इंजिन सरकार आपल्याला आणायचं आहे आता आपल्याला या कार्यालयाचं उद्घाटन काय करायचं आहे जयशंकरजी येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीला आपल्या महानगरपालिकेचा महापौर हा एकशे वीस सीटच्या वर जास्त नगरसेवक आपला देऊन या ठिकाणी महायुतीचा महापौर निवडून यावा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा महापौर या ठिकाणी निवडून आहे आणि या मतदारसंघातले सर्व नगरसेवक हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा निवडून आणण्याकरता या कार्यालयाचा अत्यंत आनंद साधारण महत्व आहे आणि त्यामुळं संदीपजी तुम्ही नगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या काळामध्ये या कार्याच्या माध्यमातून आपण निवडणुकीची यंत्रधार सुद्धा राबवण्याचा एक यशस्वी प्रयत्न कराल अशी माझी अपेक्षा आहे कारण आपल्याला आता नेत्यांच्या निवडणुका संपल्या आहेत दोन हजार चोवीस हा नेत्यांच्या निवडणुकीचा होता गडकरी साहेबांची निवडणूक असेल देवेंद्र इतकी असेल माजी असेल आमदार इतकी असेल दोन हजार पंचवीस आता कार्यकर्त्याच्या निवडणुकीचा वर्ष आहे आणि तुमच्या सर्व कार्यकर्त्यांना निवडून आणण्याकरता आम्ही सर्व लोक या ठिकाणी पूर्ण क्षमता कामाला आलो मी पुन्हा एकदा संदीप जोशीजींनी केलेल्या या अत्यंत कर्तव्य दक्ष उंभक्रमाचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना आश्वस्त करतो की महाराष्ट्र सरकार पूर्ण पाठीशी या कार्यालयाच्या पाठीशी उभं राहील आणि या कार्यालयात आलेला प्रत्येक प्रश्न संदीप जी जो प्रश्न सुटेल तिथं सुटेल नाहीतर विधीमंडळात तुम्ही आपल्या स्वभावातनं आपल्या आक्रमकपणा दाखवून विधीमंडळात ते प्रश्न सोडून घ्याल अशी मला अपेक्षा या कार्यालयात नाही मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या माध्यमातून संदीप जोशी यांचं अभिनंदन करतो आणि कार्यालयाला शुभेच्छा देतो धन्यवाद धन्यवाद कव्हमे आता कव्ह